सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याची इस्लामपूर येथे प्रहार कार्यकर्त्यांची मागणी. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनास दिला पाठिंबा. शेतकरी, दिव्यांग व कष्टकऱ्यांचे नेते, प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांचे चार दिवसापासून अमरावती जिल्ह्यातील मोझरी या ठिकाणी साखळी आमरण उपोषण सुरू आहे. त्यांना पाठिंबा म्हणून आज प्रहार शेतकरी संघटना, दिव्यांग क्रांती, प्रहार शिक्षक संघटना, प्रहार जनशक्ती यांच्या वतीनं इस्लामपूर तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात सतरा मागण्या करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळालीच पाहिजे. दिव्यांगांना आणि विधवांना सहा हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे. विनाअट कर्ज मिळालं पाहिजे. जिल्हा परिषद शाळा वाचल्या पाहिजेत. मेंढपाळ व मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करा. शेतकऱ्यांसाठी व कष्टकऱ्यांसाठी स्वतंत्र मंडळ तयार करा. गायींच्या व म्हैशीच्या दुधाला किमान साठ रुपये प्रति लिटर भाव मिळावा. यासह सतरा मागण्या मान्य करण्याचे निवेदन देण्यात आलं. या साखळी उपोषणास प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दिग्विजय पाटील, प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर क्षीरसागर, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे अध्यक्ष प्रदीप माने, प्रहार शेतकरी संघटनेचे शिराळा अध्यक्ष रायसिंग पाटील, प्रहार जनशक्ती पक्षाचे शिराळाचे अध्यक्ष दिग्विजय पाटील, पलूसचे अध्यक्ष आदित्य जाधव तसेच विविध सामाजिक संघटनेनं पाठिंबा दिला.
सम्राट, आमचे आधारस्तंभ, शेतकरी कष्टकरी यांचे कैवारी, माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी दिव्यांग शेतकरी कष्टकरी यांच्यासाठी जे अन्नत्याग मोझरी येथे अन्नत्याग उपोषण केलेले आहे, या आंदोलनाला आमच्या वाळवा तालुक्यातून जाहीर पाठिंबा दिव्यांग संघटनेकडून, शेतकरी संघटनेकडून आम्ही पाठिंबा देत आहोत. सरकारने या आंदोलनाचा विचार करून आमच्या दिव्यांग शेतकरी बांधवांच्या मागण्या मान्य कराव्या ही सरकारला विनंती करत आहे. जय प्रहार.